नमस्कार भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत त्या शक्तीबद्दल जी प्रत्येकाच्या घरात असावी असं प्रत्येकाचं मन असतं. आपण सगळे रोज मेहनत करतो, धावपळ करतो, पण लक्ष्मी काही टिकत नाही असं अनेकदा आपल्याला वाटतं. पण खरं सांगायचं झालं तर लक्ष्मी येणं म्हणजे केवळ पैसा नसतो, ती म्हणजे समृद्धी, समाधान, प्रेम, आनंद आणि सौभाग्य. आज मी तुम्हाला सांगणारच आहे की लक्ष्मीला कसं बोलवायचं, कसं घरात टिकवायचं आणि कसं तिचं घर आपल्या मनात आणि जागेत बसवायचं. ही पूजा केवळ एक विधी म्हणून करू नका, तर एक स्वच्छ भावना ठेवून करा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माता लक्ष्मी कोण आहेत. तरी देखील मी तुम्हाला विचारते की लक्ष्मी म्हणजे कोण? लक्ष्मी म्हणजे फक्त सोनं, पैसा, दागिने हे आहेत का? तर नाही. लक्ष्मी म्हणजे संतोष, स्वच्छता, सदाचार आणि सद्भावना आहे. ज्या घरात प्रेम असतं, शांती असते, तिथे लक्ष्मी नक्की वास करते. ज्या घरात कलह असतो, राग असतो, भांडणे असतात, ते घर लक्ष्मी लवकरात लवकर सोडते. म्हणूनच लक्ष्मीचं पाऊ पहिलं पाऊल असतं ते घरात स्वच्छता, शांती आणि सद्भावना निर्माण करणारं. आपण लक्ष्मीला आपल्या घरात कायम ठेवायचं असेल, आपल्याला तिची कृपा आपल्यावर सतत राहायला पाहिजे असेल, तर लक्ष्मीच्या पूजेची आपण तयारी कशी करायला पाहिजे? तर लक्ष्मीला पूजायच्या आधी आपले घर स्वच्छ करा. कोपरा ना कोपरा झाडून घ्या. घरातील धूळ, जळमटं, अनावश्यक वस्तू काढून टाका. कारण ज्या घरात घाण असते तिथे लक्ष्मी प्रवेश करत नाही. स्वच्छ घर म्हणजे तिच्यासाठी तयार केलेलं आसनच असतं. लक्ष्मी पूजा करण्यासाठी जे साहित्य हवं असतं ते आपल्याजवळ नेहमी असायला हवं. ते म्हणजे नवीन किंवा स्वच्छ लाल वस्त्र, कमळाचं फूल किंवा नसेल तरी चालतं, त्याचा फोटो जरी असला तरी काही हरकत नाही. तांदळाची थाळ म्हणजे रास, एक सोनं म्हणजे सोन्यासारखं दिसणार एक नाणं किंवा तांब्याचं नाणं जरी असलं तरी काही हरकत नसते. दीप, अगरबत्ती, धूप आणि पंचामृत. आणि पंचामृत तयार करताना दूध, दही, तूप आणि मध, साखर याचा वापर करावा. फळं आणि मिठाई हे सर्व साहित्य आपल्याजवळ असायलाच पाहिजे.
आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या नंतर नंतर सुमारास साधारण साडेसहा ते साडेसात वाजता पूजा करा. त्यावेळी वातावरण शांत असतं आणि त्या क्षणी लक्ष्मीचा प्रभाव वाढत असतो. सुरुवात करा पूजेला आणि म्हणा, ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राने सुरुवात करा. तिन्ही वेळा मंत्र जप करून मन शांत करा. नंतर दिवा लावा. तेलाचा किंवा तुपाचा दिवा सर्वात शुभ मानला जातो. दिवा लावताना मनात बोला, हे देवी, हे देवी लक्ष्मी, माझ्या घरात ये, तुझ्या चरणांनी माझं आयुष्य उजळून टाक. हो, हे तुम्ही दिवा लावताना अवश्य बोला. आता लक्ष्मीचं आसन कसं द्यायचं आपण? तर लक्ष्मीला आसन देताना लाल वस्त्रावर तांदळाची थर द्या, म्हणजेच रास घाला आणि त्यावर लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा प्रतीक ठेवा. ती मूर्ती हसरी आणि प्रसन्न असावी. तिच्या शेजारी गणपती बसवा, कारण गणपतीशिवाय कोणतंही कार्य शुभ होतच नाही. धूप, दीप, फुलं अर्पण करा आणि लक्ष्मीचं स्तोत्र किंवा श्री श्रीसूक्त म्हणायला सुरुवात करा. जर शक्य असेल तर हे श्रीसूक्त दररोज म्हणा. ओम हिरण्यवर्ण हरिणी सुवर्ण रजत स्त्रजाम, ओम हिरण्यवर्ण हरिणी सुवर्ण रजत स्त्रजाम हा श्रीसूक्त दररोज म्हणा. याचा स्पंदन फार शक्तिशाली असतो. ते आपल्या घरात सात्विक ऊर्जा निर्माण करत असतात. लक्ष्मी पूजेतील का आपली भावना कशी असावी? तर अनेक लोक फक्त पूजा करतात, पण मनात विचार दुसरेच असतात. लक्ष्मीला फसवणूक अजिबात आवडत नाही. ती त्या घरात येते जिथे मन शुद्ध आणि हेतू पवित्र असतो. पूजेत म्हणताना मनात ही भावना ठेवा, माझं घर तुझं मंदिर आहे, लक्ष्मी माता, तू इथे कायम वास कर. पूजा करताना मनात नेहमी हा भाव ठेवावाच, तो म्हणजे माझं घर तुझं मंदिर आहे, लक्ष्मी माता, तू इथे कायम वास कर. आपण जो लक्ष्मीजवळ दिवा लावतो त्या दिव्याचं काय महत्त्व असतं? तर लक्ष्मी दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, ती ऊर्जा असते. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ किंवा लक्ष्मीच्या फोटोसमोर एक तुपाचा दिवा लावा. त्यावेळी सुद्धा लक्ष्मी मंत्र करा.
आणि तो मंत्र म्हणजे ओम महालक्ष्मी नमः. हो, ओम महालक्ष्मी नमः. किमान अकरा वेळा हा जप करा. दिव्यांचा प्रकाश लक्ष्मीचं स्वागत करत असतो. अंधार म्हणजे दारिद्र्य आणि प्रकाश म्हणजे समृद्धी. म्हणूनच दररोज दिवा म्हणजे दररोज लक्ष्मीचं स्वागत करणार असतो. लक्ष्मीचे वास्तव्य टिकून आपल्या घरात राहण्यासाठी काही नियम असतात. तर ते नियम म्हणजे घरात झाडू उलटा ठेवू नका, रात्री ताटात अन्न शिल्लक ठेवू नका, त्या दिवशी दिवा लावलेला विझू देऊ नका, शिव्या देणं, वाद करणं हे लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. घरात प्रत्येक गुरुवारी तांदूळ, साखर, तूप याचं दान करा. लक्ष्मीच्या दिवसांवर म्हणजेच शुक्रवारी आणि पौर्णिमेला, दीपावली, धनत्रयोदशी यावेळी विशेष पूजा करा. लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी काही मंत्र जप करा. हे मंत्र रोज सकाळी दहा मिनिटे म्हणा. मंत्र म्हणताना लक्ष्मीचं ध्यान करा. हसरी सुवर्णवर्णा, कमळावर बसलेली, हातात कमळ, दुसऱ्या हातात नाण्यांचा वर्षाव करत असलेली अशी मूर्ती समोर ठेवून आपण मंत्र जप करा. आणि ते मंत्र जप आहेत ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः हा पहिला मंत्र आहे. दुसरा मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम नमः आणि तिसरा आहे ओम धनदाय नमः. ओम धनदाय नमः. हे मंत्र रोज जरी दहा मिनटं जरी म्हटलात तर आपल्याकडे लक्ष्मी नक्कीच आकर्षित होते. लक्ष्मी पूजेचा शेवट हा नेहमी कृतज्ञतेने करा. म्हणजेच माता, आज तू माझ्या घरात आलीस, तुझ्या कृपेने माझं जीवन सुखी राहो म्हणत हात जोडून नमन करा. हे केल्याने मानसिक शांतता आणि आत्मिक समाधान मिळतं. लक्ष्मी टिकवण्याचे काही मी तुम्हाला गुप्त उपाय सांगते. जसे की दर शुक्रवारी गुलाबी किंवा लाल वस्त्र प्र परिधान करा. घराच्या दाराशी नेहमी हळदी कुंकवाने शुभचिन्ह काढा. दर पौर्णिमेला चांदण्यात बसून श्रीसूक्त पठण करा. आपण वरती सांगितलेच आहे की श्रीसूक्त पठण कसं करायचं. घरात नेहमी घंटा वाजवा, ध्वनिशुद्धी होते. लक्ष्मीला दूध, साखर, तूप यांचा नैवेद्य प्रिय असतो. तर लक्ष्मीला आपण दूध, साखर, तूप याचा नैवेद्य देऊ.
जर आपल्याला लक्ष्मी आपल्याजवळ टिकवून ठेवायची असेल तर, लक्ष्मीला धरून ठेवायचं असेल तर दान करा. कारण जिथे दान असतं तिथे लक्ष्मी टिकतेच. कारण दान म्हणजे प्रवाह आणि जिथे प्रवाह असतो तिथेच पाणी, हवा आणि पैसा वाहतच राहत असतो. म्हणून लक्ष्मीचं तत्व आहे दे आणि वाढव. बरोबर ना? लक्ष्मीचं काय तत्व असतं? दे आणि वाढव. ही पूजा करताना केवळ विधी नाही, भावना ठेवा, भक्ती ठेवा, समाधान ठेवा आणि श्रद्धासुद्धा ठेवा. तुमच्या मनात शुद्ध भाव असेल तर लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच येईल. ती फक्त पैशाच्या रूपात येणार नाही, तर सुख, शांती, प्रेम आणि आनंदाच्या रूपातही येईल. अशा प्रकारे तुम्ही रोज थोडा वेळ या पूजेसाठी दिलात तर लक्ष्मी तुमच्या घरात कायम वास करेल. दररोज साधे नियम पाळा, जसे की घर स्वच्छ ठेवणे, मनात चांगले विचार ठेवणे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राने दिवसाची सुरुवात करणे. चला तर मग आता आपली लक्ष्मी पूजा संपली आहे. पहिलं तर किती सुंदर, शांत आणि आनंदाची अनुभूती आली ना? लक्ष्मी माता आपल्या घरात आनंद, संपन्नता आणि सुख समृद्धी घेऊन येण्यासाठी नेहमी तयार असतात. फक्त आपण श्रद्धेने, भक्तीने आणि मनाला शुद्ध ठेवून पूजा केली तर त्या आपल्या घरात कायम स्थिर राहतात. स्मरण ठेवा, देवी लक्ष्मी नेहमी आपल्या मेहनतीला, प्रामाणिकतेला आणि प्रेमळ मनाला प्रोत्साहन देतात. म्हणून आजच्या या पूजेनंतर रोज आपल्या मनात सकारात्मकता विचार ठेवा. एकमेकांसह प्रेम आणि सहकार्य वाढवा आणि घरात आनंदाचे वातावरण तयार करा. तुम्ही जे काही केले ते श्रद्धेने केले आणि मनापासून केले, त्यामुळे त्याचा फळ तुम्हाला नक्की मिळेल. लक्ष्मी माता नेहमी तुमच्या सोबत आहेत आणि तुमच्या घरात सुख समृद्धी आणतील. तर आजची लक्ष्मी पूजेनंतरची अनुभूती नक्की लक्षात ठेवा. मन शांत ठेवा, कृतज्ञतेने दिवसाला सुरुवात करा आणि आपल्या जीवनात भरभराट आणि आनंद घ्या. आणि हो, जर तुम्हाला ह्या मार्गदर्शनाचा फायदा झाला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आणखी अशी सकारात्मकता आणि प्रेरणादायी तुम्हाला माहिती मिळत राहील. लक्ष्मी माता तुमच्या व घरावर सदैव राहो, सुख समृद्धी आणो आणि तुमच्या जीवनात आनंद भरत राहो. चला तर भेटू.